नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिज्युअल पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहुआयामी प्रतिभेचे तब्बल 25 वेगवेगळे पैलू मी आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहे. प्रत्येकी 20 ते 25 मिनिटाचा एक असे एकूण 54 एपिसोड्स या महामालिकेमध्ये असणार आहेत. या दृकश्राव्य माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्वज्ञान आणि विशेष म्हणजे त्यांनी आपल्या भारत देशाबद्दल जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न मी आपल्यासमोर सादर करणार आहे. चला तर पुढे जाऊया. मित्र हो, आज या 30व्या एपिसोडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका अत्यंत खास पैलूबद्दल मी बोलणार आहे. हा जो पैलू आहे तो कोट्यावधी मराठी भाषकांना त्यांच्या मनाला खूपच भावणारा आहे. तो पैलू म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक सच्चे मुंबईकर होते तो पैलू. मुंबई, आपल्या मुंबई महानगरीनं आपल्या भारत देशाला जे राष्ट्रीय नेते दिले त्यामध्ये अग्रभागी होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1904 ते 1942 अशी तब्बल 38 वर्ष बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी होती ती म्हणजे मुंबई महानगरी. त्यापैकी सुमारे 7 वर्ष म्हणजे 1913 ते 1917 आणि 1920 ते 1923 या वर्षांमध्ये त्यांचं शिक्षणासाठी परदेशी वास्तव्य होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाचं मुंबईत आगमन झालं ते डिसेंबर 1904 मध्ये. सुरुवातीला त्यांचं वास्तव्य मुंबईच्या एल्फिन्स्टन रोड इथल्या डबक चाळीमध्ये होतं, म्हणजे 1904 ते 1912 साधारणपणे. रमाबाईंची त्यांचा जो विवाह झाला 1907 साली, त्याचं स्थळ होतं भायखळा भाजी मार्केट.
त्यानंतर आंबेडकर कुटुंबियांचं वास्तव्य होतं ते परळच्या BIT चाळींमध्ये, इमारत नंबर 1, रूम नंबर 50 आणि 51. 1912 ते 1934 या कालखंडामध्ये आंबेडकर कुटुंबीय तिथे राहत होते. 1934 साली दादरच्या हिंदू कॉलनीमध्ये त्यांचं स्वतःचं राजगृह हे निवासस्थान बांधून झाल्यानंतर मग कुटुंबाने तिथे स्थलांतर केलं. भीमराव आंबेडकरांचं माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण झालं ते मुंबईतच, एल्फिन्स्टन हायस्कूल आणि नंतर एल्फिन्स्टन कॉलेज इथे. डॉक्टर आंबेडकरांनी ज्या ज्यावेळी आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यासाठी नोकरी केली त्या त्यावेळी स्थळ होतं मुंबई हेच. म्हणजे उदाहरणार्थ मुंबईच्या सिडनहॅम कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून नोव्हेंबर 1918 ते मार्च 1920 या कालखंडामध्ये त्यांनी नोकरी केली. नंतर गव्हर्नमेंट लॉ कॉलेज मुंबई इथे कायद्याचे प्राध्यापक म्हणून जून 1928 ते मार्च 1929 आणि नंतर जून 1934 ते मार्च 1935 आणि शेवटी गव्हर्नमेंट लॉ कॉलेजचे प्राचार्य म्हणून जून 1935 ते मे 1938 अशा त्यांनी नोकऱ्या केल्या. सर्व पददलितांच्या उद्धारासाठी डॉक्टर आंबेडकरांनी जी सारी सामाजिक आंदोलनं उभी केली त्या सर्वांची सुरुवात कुठे झाली असेल ती मुंबईमध्ये. म्हणजे पहा, सप्टेंबर 1924 साली बहिष्कृत हितकारणी सभा या त्यांच्या पहिल्या सामाजिक संस्थेचं कार्यालय कुठे होतं? ते कार्यालय होतं परळच्या दामोदर हॉलमध्ये. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह म्हणजे मार्च 1927 आणि नंतर नाशिकचा काळाराम मंदिराचा सत्याग्रह मार्च 1930 या दोन्ही समता संग्रामांची आखणी, नियोजन आणि पूर्वतयारी झाली ती देखील मुंबईमध्येच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रणित कामगार चळवळीची सुरुवात झाली तीच मुळी the Bombay municipal कामगार संघाचे अध्यक्ष म्हणून एप्रिल 1934 मध्ये. राष्ट्रीय पातळीवर कामगार नेते म्हणून पुढे आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी मान्यता मिळाली नंतरच्या काळामध्ये त्याची सुरुवात झाली होती ती मुंबईमधून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राजकीय चळवळीचं अधिष्ठान काय कुठे असेल ते अर्थातच मुंबईमध्ये होतं. मुंबई प्रांताच्या विधिमंडळाचे सदस्य म्हणून डिसेंबर 1926 मध्ये नियुक्त सदस्य म्हणून नेमणूक झाल्यानंतर शोषित पीडित जनसामान्यांच्या दुःखाला त्यांनी वाचा फोडली ती देखील मुंबई महानगरीतच.
जुलमी खोती पद्धत आणि गुलामगिरींच्या बेड्या असलेली महार वतनं रद्दबातल व्हावीत म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी संघर्ष जो छेडला तो देखील मुंबईतच. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना त्यांनी केली ती मुंबईतच ऑगस्ट 1936 मध्ये आणि त्या पक्षाची स्थापना करून त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला तो देखील मुंबईतूनच. फेब्रुवारी 1937 साली झालेल्या पहिल्या प्रांतिक निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधानसभेची निवडणूक लढले आणि प्रचंड बहुमताने निवडून आले. त्यांचा मतदारसंघ होता भायखळा परळ इथला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्कालीन सर्व राष्ट्रीय नेत्यांशी ज्या भेटीगाठींची सुरुवात झाली ती देखील मुंबईमध्येच. म्हणजे पहा, महात्मा गांधींची त्यांची जी ऐतिहासिक भेट झाली, पहिली भेट ती मणिभवनमध्ये झाली 14 ऑगस्ट 1931 रोजी. पंडित नेहरूंची पहिली त्यांची भेट झाली ती ऑक्टोबर 1939 मध्ये, ती देखील मुंबईमध्ये. सुभाषचंद्र बोस यांच्याशी पहिली त्यांची भेट झाली जुलै 1940 मध्ये, ती देखील मुंबईतच. सामाजिक आणि राजकीय आंदोलनं चालवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी जी मुखपत्र चालवली, 4 नियतकालिकं त्यांनी चालवलेली आहेत, मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता आणि प्रबुद्ध भारत. या सर्व नियतकालिकांचं मुद्रण स्थळ होतं अर्थातच मुंबई हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विविध लक्षी कामगिरीत मुंबईकरांनी त्यांना चांगलीच साथ दिलेली दिसते. प्रत्येक कार्यसिद्धीनंतर त्यांचा पहिला सत्कार जो होत असे तो मुंबईतच. म्हणजे पहा, मॅट्रिक झाल्यानंतरचा पहिला सत्कार जानेवारी 1907 मध्ये मुंबईत. मुंबई प्रांतिक विधिमंडळाचे सदस्य झाल्यानंतर मुंबईच्या दामोदर हॉलमध्ये त्यांचा सत्कार झाला. तारीख होती जानेवारी 1927. गोलमेज परिषदेला जाताना, इंग्लंडला जाताना आणि मुंबईला परत आल्यानंतर त्यांचं भव्य स्वागत होत असे ते मुंबईतच बॅलर्ड पियर इथे. बाबासाहेबांच्या वयाला 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जी प्रचंड अभिवादन सभा झाली ती होती गिरगाव चौपाटीवर, एप्रिल 1942. ब्रिटिश सरकारमध्ये केंद्रीय मजूर मंत्री झाल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला तो मुंबईच्या रेडिओ क्लबमध्ये आणि नंतर कामगार मैदानावर, जुलै 1942. भारताची राज्यघटना लिहून झाल्यानंतर त्यांचा जो जाहीर सत्कार झाला तो देखील पहिल्यांदा झाला तो परळ इथे, मुंबईमध्ये परळ इथे, जानेवारी 1950. म्हणजे पहा की मुंबई महानगरीचा कानाकोपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना उजाळा देताना आपल्याला दिसतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली कर्मभूमी म्हणून मुंबई महानगरीवर मनस्वी प्रेम केलं. एल्फिन्स्टन कॉलेज जवळचं वेसाईड इन आणि हुतात्मा चौकाजवळ मेडो स्ट्रीटवरती कोंबा आणि मरोसा ही त्यांची आवडती उपहारगृह होती. त्यातला एक प्रसंग मुद्दाम सांगावासा वाटतो की ते ज्यावेळी हायकोर्टमध्ये वकिली करत होते त्यावेळी त्यांच्या केसेस असल्या की दुपारी लंचसाठी, दुपारच्या भोजनासाठी ते नेहमी वे साईड इनमध्ये जात असत. त्यांचं टेबल ठरलेलं असे, त्यांचा मेनू ठरलेला असे आणि तिथे ते अनेकदा जात होते. एक विशिष्ट दिवशी ते जायचे केस असल्यानंतर. त्यानंतर बाबासाहेब केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये, ब्रिटिश सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये दाखल होण्यासाठी 1942 साली दिल्लीला गेले. त्या दरम्यानच्या काळामध्ये एकदा मंत्री म्हणून ते मुंबईला आले होते. पीपल्स एज्युकेशन सोसायटी ही त्यांची जी शैक्षणिक संस्था होती त्या संस्थेच्या मंडळाची बैठक, त्यासाठी ते आले असावेत. त्यांच्या मनात आलं आणि ती बैठक संपल्यानंतर त्यांनी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन ते वे साईड इन या रेस्टॉरंटमध्ये गेले. ते ज्यावेळी वे साईड इन या रेस्टॉरंटमध्ये शिरत होते त्यावेळी तिथे जे मॅनेजमेंट होतं, खूप जुनं सेवक वर्ग होता, सगळा जुना सेवक वर्ग होता. त्यातल्या सगळ्यांनीच बाबासाहेबांना ओळखलं आणि तो सगळा सेवक वर्ग जो होता तो कोकणी भाषिक होता. त्यापैकी एकाने पुढे येऊन बाबासाहेबांना विचारलं, खय होतेस रे तू? आणि सगळे बाकीचे जे सहकारी होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते चक्रावूनच गेले. मिनिस्टरला आणि आमच्या एवढ्या मोठ्या नेत्याला हा यक्कश्चित सेवक हा पहिल्या नावानं हाक मारतो आहे आणि तू कुठे गेला असं म्हणतो आहे, म्हणजे हा त्यांचा अधिक्षेप आहे. म्हणून ते चवताळून त्याच्या अंगावरती गेले. त्यावेळी बाबासाहेबांनी त्यांना शांत केलं आणि त्यांना सांगितलं की कोकणी भाषेमध्ये आदरार्थी बहुवचन असा प्रकारच नाही आहे. तेव्हा कुठे ते शांत झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अनेक पुस्तकं प्रकाशित जी झाली ती मुंबईतच अर्थात, आणि त्यांच्या पुस्तकांचे प्रकाशक होते मुंबई विद्यापीठाच्या जवळ थॅकर अँड कंपनी. यांच्या वतीनं बाबासाहेबांची बरीचशी पुस्तकं प्रकाशित झालेली दिसतात. आणि बाबासाहेब प्रूफ तपासायला तिथे जाऊन बसायचे. बाबासाहेब म्हणजे साक्षात जमदग्नीचा अवतार, कुठलीही चूक त्यांना अजिबात खपत नसे, प्रत्येक गोष्ट परिपूर्णच असली पाहिजे असा त्यांचा आग्रह नव्हे ध्यास होता. आणि तो सगळ्यांनाच माहिती होता की ते किती रागावतात. त्यामुळे तिथे एक फोरमन होता, मला वाटतं लोखंडे नावाचा एक फोरमन होता. तो ज्या ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रूफ तपासायला तिथे येऊन बसायचे त्यावेळी तो जवळच्या एका रेस्टॉरंटमध्ये जाऊन कांदा भजी घेऊन येत असे आणि त्याच्याबरोबर हिरव्या मिरच्या. ते बरोबर असलं की मग बाबासाहेबांचा पारा अगदी नियमितपणे ते रागावत नसत आणि चुका झाल्या तरी ते सांभाळून घेत असत. त्यांचा एकदम मूडच सुधारला जात असे. भाषावार प्रांतरचना करताना मुंबई हे संपूर्ण भारताचं प्रतीक आहे म्हणून ती महाराष्ट्रात समाविष्ट केली जाऊ नये अशा प्रकारचा युक्तिवाद करण्यात येत होता. त्यावेळी मुंबई ही महाराष्ट्रातच का राहिली पाहिजे याचं सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात परखड विवेचन खूप पूर्वी 1948 साली, म्हणजे शिवसेना निर्माण होण्याच्या 18 वर्ष आधी त्याची सुरुवात केली होती. ते परखड प्रभावी विवेचन केलं होतं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि 1948 साली त्यांनी हे जे निवेदन सादर केलं होतं त्या निवेदनामध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मुंबई आणि महाराष्ट्र हे केवळ परस्परांवर अवलंबून आहेत असं नाही, ते परस्परांमध्ये सामावलेले आहेत. भाषावार प्रांत रचना करताना त्यावेळी मुंबई इलाख्यामध्ये खूप मोठा वाद चालला होता आणि अनेक विचारवंत आणि योगायोग म्हणजे ते सगळेच गुजराती भाषक होते. म्हणजे पहा, प्राध्यापक CN वकील जे मुंबई विद्यापीठाचे अर्थशास्त्र विभागाचे प्रमुख होते, प्राध्यापक दांतवाला आणि प्राध्यापक घीवाला, या सगळ्या विचारवंतांनी आग्रहपूर्वक मागणी केली होती की मुंबई महाराष्ट्रात समाविष्ट केली जाऊ नये. त्यावर मुंबई ही महाराष्ट्रातच का राहिली पाहिजे याचं सर्वात प्रभावी आणि परखड विवेचन जे केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. विरोधकांनी जे वेगवेगळे मुद्दे त्यावेळी उपस्थित केले होते, जे आक्षेप नोंदवले होते, त्या सर्वांना अतिशय तर्कशुद्ध उत्तरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. त्याच्यावर एक नजर टाकूया आपण. पहिला आक्षेप असा होता की मुंबई हा महाराष्ट्राचा भाग कधीच नव्हता. त्यावर बाबासाहेबांचं उत्तर असं होतं, महाराष्ट्र प्रांताच्या संदर्भात मुंबईचं स्थान लक्षात घेणं आवश्यक आहे. महाराष्ट्र प्रांताची रचना झाल्यास तो आकाराने त्रिकोणी असेल. या त्रिकोणाची एक बाजू उत्तरेकडील दमण आणि दक्षिणेकडील कारवार यांच्यामधील भारताची पश्चिम किनारपट्टी आहे. मुंबई शहर हे दमण आणि कारवार याच्या बरोबर मध्यावरती पडतं. गुजरात प्रांत पुढे दमणपासून पुढे उत्तरेकडे, कन्नड प्रांत कारवारपासून दक्षिणेकडे. जर दमण आणि कारवारमधला अखंड प्रदेश भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्राचा भाग ठरतो तर फक्त मुंबईच महाराष्ट्राचा भाग का बरं होऊ नये?
ही निर्विवाद नैसर्गिक वस्तुस्थिती आहे. भूगोलाने मुंबईला महाराष्ट्राचा हिस्सा ठरवलेला आहे आणि जे या नैसर्गिक तथ्यालाच आव्हान देऊ इच्छितात त्यांना ते करू द्यावं. मात्र निपक्षपाती बुद्धी याच निष्कर्षाप्रती येते की मुंबई महाराष्ट्राची आहे. दुसरा आक्षेप जो नोंदवला होता तो असा की मुंबई कधीच मराठा साम्राज्याचा भाग नव्हता. त्याचं उत्तर डॉक्टर आंबेडकरांनी दिलेलं आहे. ते म्हणतात, मराठ्यांनी मुंबईला आपल्या साम्राज्याचा एक भाग बनवण्याची पर्वा केली नाही. ही बाब भौगोलिकतेपासून काढलेल्या निष्कर्षाच्या वैधतेवर कोणताही परिणाम करत नाही. मराठ्यांनी मुंबई जिंकून घेण्याविषयी गांभीर्य दाखवलं नाही, यावरून मुंबई महाराष्ट्राचा भाग नाही असं सिद्ध होत नाही. याचा अर्थ एवढाच होतो की मराठीशाही ही प्रामुख्यानं भूमीवरली सत्ता होती आणि म्हणूनच त्यांनी त्यांचं बळ बंदरं जिंकून घेण्यासाठी वापरलं नाही. तिसरा आक्षेप जो नोंदवण्यात आला होता तत्कालीन विचारवंतांनी तो असा होता की मुंबई शहराच्या लोकसंख्येमध्ये मराठी भाषक मेजॉरिटीने नाहीत. त्यावर बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर असं होतं की भारताच्या सर्व भागातील लोकांना जर मुंबईत येण्याची आणि स्थायिक होण्याची मुभा आहे तर त्याची शिक्षा महाराष्ट्रीयांनी का भोगावी? हा त्यांचा दोष नाही. आणि म्हणूनच आजच्या लोकसंख्येची वस्तुस्थिती मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्यासाठी आधारभूत होऊ शकत नाही. पुढचा आक्षेप जो होता तो गुजराती हे मुंबईचे जुने रहिवासी आहेत. त्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे उत्तर दिले ते फार महत्वाचं आहे असं मला वाटतं. बाबासाहेब म्हणतात, गुजराती मंडळी आपण होऊन मुंबईत आलेली नाही. ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून त्यांना व्यापारी आडते दलाल म्हणून काम करण्यासाठी मुंबईत आणलं गेलं. कारण ईस्ट इंडिया कंपनीच्या ज्या अधिकाऱ्याची पहिली फॅक्टरी सुरतमध्ये होती त्यांना त्यांचा धंदा चालवण्यासाठी दलाल म्हणून सुरती बनियांची आवश्यकता होती. गुजरात्यांच्या मुंबई वास्तव्याचं स्पष्टीकरण हे आहे. दुसरं असं की अन्य व्यापाऱ्यांची तुल्यबळ स्पर्धा करीत स्वतंत्र व्यापार करण्यासाठी गुजराती मुंबईला आलेले नाहीत. ईस्ट इंडिया कंपनीने त्यांना दिलेल्या काही विशेष व्यापारी हक्कांचा फायदा घेऊन आलेली ही मंडळी आहे. पुढचा आक्षेप असा आहे की मुंबई हे महाराष्ट्राच्या बाहेर फार मोठ्या प्रदेशाचं व्यापारी केंद्र आहे, म्हणून मुंबईवर महाराष्ट्राला हक्क सांगता येणार नाही. मुंबई ही तर पूर्ण देशाची आहे. या आक्षेपाला बाबासाहेबांनी दिलेलं उत्तर पहा. बाबासाहेब म्हणतात, मुंबई संपूर्ण भारताची बाजारपेठ आहे हे स्वीकारता येईल, मात्र त्यामुळे महाराष्ट्र मुंबईवर हक्क सांगू शकत नाही असे म्हणणे समजून घेणं अवघड आहे. कोणतंही बंदर ते ज्या देशाचं असतं त्या पलीकडे अधिक मोठ्या परिसराची सेवा बजावतं. या बळावर कुणी असं म्हणू शकत नाही की ज्या प्रदेशात ते बंदर आहे तो प्रदेश त्या बंदरावर आपला भूभाग म्हणून हक्क सांगू शकत नाही. तर मग मुंबईवर हक्क सांगण्यापासून महाराष्ट्राला का बरं रोखायचं? केवळ एवढ्यासाठी की बंदर म्हणून मुंबई महाराष्ट्राखेरीज इतर प्रांतांची सेवा करते. आता महाराष्ट्रेतरांसाठी हे बंदर बंद करण्याचा अधिकार जर महाराष्ट्राला असता तर गोष्ट वेगळी, परंतु असा अधिकार राज्यघटनेनुसार असणार नाही. परिणामतः मुंबई महाराष्ट्रात विलीन करण्याने महाराष्ट्रेतरांनी या बंदरांचा वापर करण्यावर कोणताही परिणाम होणार नाही. पुढचा आक्षेप तर आणखी महत्त्वाचा आहे. मुंबईतील गुजराती भाषिकांनी मुंबईचा व्यापार आणि उद्योगधंदा उभा केला. महाराष्ट्रीयन तर केवळ कारकून आणि हमाल बनून राहिले. महाराष्ट्रीय नावाखाली येणाऱ्या या कामगार वर्गाच्या राजकीय वर्चस्वाखाली व्यापार उद्योगाच्या मालकांना राहू देणं हे चुकीचं ठरेल असा आक्षेप होता. त्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं उत्तर पहा. मुंबईचा व्यापार उद्योग कोणी उभा केला याबाबत फार मोठ्या संशोधनाची गरज नाही. मुंबईचा व्यापार उद्योग हा गुजरात्यांकडून उभारला गेला या म्हणण्याला काहीही आधार नाही. तो युरोपियनांकडून उभारला गेला, गुजरात्यांकडून नाही. गुजराती हे केवळ व्यापारी होते आणि उद्योगपती असण्यापेक्षा ही गोष्ट वेगळी आहे. व्यापार उद्यम गुजरात्यांच्या मालकीचा आहे हा युक्तिवाद मांडून मुंबई महाराष्ट्रात विलीन करण्याची मागणी फेटाळता येणार नाही. म्हणजे पहा की गहाण ठेवून घेतलेल्या जमिनीवर कायमस्वरूपी बांधकाम केलं आहे अशी सबब पुढे करून गहाण ठेवणाऱ्यांनी जमीन परताव्यासाठी केलेली मागणी गहाण ठेवून घेणारा धुडकावून लावू शकत नाही. तिथेच पुढे बाबासाहेब म्हणतात, बिहारमध्ये ज्या जमिनीत कोळसा सापडला ती जमीन बिहारी लोकांच्या मालकीची आहे. कोळशाचे मालक मात्र गुजराती, काठेवाडी आणि युरोपियन आहेत. या गुजराती आणि काठेवाडी कोळसा उद्योगांच्या हितार्थ बिहारचं कोळसा क्षेत्र बिहार प्रांतापासून वेगळं करून स्वतंत्र प्रांत स्थापणार आहात का? अधिकाधिक महत्त्वाचे आक्षेप आहेत. हा शेवटचा मोठा आक्षेप.
यामध्ये असा आक्षेप घेतला गेला, मुंबई महाराष्ट्रात हवी कारण मुंबईच्या भांडवली नफ्यावर महाराष्ट्राला गुजराण करायची आहे. यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे उत्तर होतं ते असं, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, महाराष्ट्रीयनांना मुंबई हवी कारण ते मुंबईच्या नफ्यावर जगू इच्छितात हे म्हणणे चुकीचं तर आहेच, पण खरं म्हणजे हेतूबद्दल प्रश्न उपस्थित करणार आहे. अशा काही हेतूंनी महाराष्ट्रीय प्रेरित आहेत का हे मला ठाऊक नाही. हा काही व्यापारी समाज नाही. पैसा हा कधीच त्यांचा ईश्वर नव्हता, हा त्यांच्या संस्कृतीचा भाग नाही आणि म्हणूनच तर त्यांनी महाराष्ट्राबाहेरील इतर समाजांना महाराष्ट्रात व्यापार उद्यमाची मक्तेदारी घेण्यासाठी येऊ दिलं. परंतु असा काही हेतू महाराष्ट्रीयांच्या मनात असेल असं जरी गृहीत धरलं तरी त्यांचं काय बरं चुकलं? मुंबईच्या नफ्यावर त्यांचा अधिक हक्क आहे हे स्पष्टच आहे, कारण मुंबईचा व्यापार उद्यम उभा करण्यासाठी अन्य प्रांतातील लोकांपेक्षा मजुरांचा पुरवठा करण्याबाबत त्यांचा सहभाग मोठा होता आणि तो मोठा राहील. डॉक्टर बाबासाहेब पुढे म्हणतात, दुसरं असं की मुंबईचा नफा केवळ महाराष्ट्राकडून वापरला जात नाही तर संपूर्ण भारताकडून वापरला जातो. इन्कम टॅक्स, सुपर टॅक्स म्हणून जी संपत्ती मुंबई केंद्र सरकारला देते ती केंद्र सरकारकडून संपूर्ण भारतासाठी वापरली जाते आणि सर्व प्रांतांना त्यातला वाटा मिळतो. मुंबईचा नफा संयुक्त प्रांत बिहार, आसाम, ओरिसा, पश्चिम बंगाल, पूर्व बंगाल आणि मद्रासने गिळंकृत केला तर प्राध्यापक वकिलांना चालतो. त्यांची हरकत कशाला? तर महाराष्ट्राला त्यातला काही हिस्सा मिळणे याला हा युक्तिवाद नव्हे, त्यांच्या महाराष्ट्र द्वेषाचं हे दर्शन आहे, असं डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं होतं. मित्र हो, हे सत्र आपण इथेच थांबूया, परंतु जाण्यापूर्वी मी आपल्याला विनंती करू इच्छितो, जर ही ऑडिओ व्हिज्युअल पॉडकास्ट सिरीज तुम्हाला आवडली असेल तर ती लाईक करा, ती शेअर करा आणि ती सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा लवकरच. धन्यवाद. नमस्कार.